इन्स्पायर अवॉर्ड मानक प्रदर्शनाचे आज श्री छत्रपती शिवाजी सैनिक स्कूल मोराणे येथे शानदार उद्घाटन. भारत सरकार विज्ञान आणि तंत्रज्ञान विभाग, महाराष्ट्र राज्य शिक्षण विभाग, राज्य प्रादेशिक विद्या प्राधिकरण रविनगर नागपूर, शिक्षण विभाग, जिल्हा परिषद धुळे, मुख्याध्यापक व विज्ञान गणित अध्यापक संघ धुळे, इंदुबाई प्रतिष्ठान बोरकुंड संचालित श्री छत्रपती शिवाजी सैनिकी स्कूल मोराणे, तालुका जिल्हा धुळे यांच्या संयुक्त नंदुरबार, जळगाव, धुळे जिल्ह्याच्या इन्स्पायर्ड अवॉर्ड मानक जिल्हास्तरीय प्रदर्शन दोन हजार तेवीस चोवीस व चोवीस पंचवीस या प्रदर्शनाचे आयोजन धुळे जिल्ह्याकडे सोपविण्यात आले होते. त्याचे उद्घाटन आज करण्यात आले. प्रदर्शन उद्घाटन जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था धुळेच्या प्राचार्य डॉक्टर जयश्री पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तर कार्यक्रम अध्यक्षस्थानी इंदुबाई प्रतिष्ठान संस्थेच्या सचिव सौ शालिनीताई बाळासाहेब बदाने या होत्या. तर प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ अधिव्याख्याता डॉक्टर जयप्रकाश पाटील, विज्ञान तंत्रज्ञान विभाग भारत सरकारचे डॉक्टर प्रशांत श्रीवास्तव, शिक्षणाधिकारी नंदुरबार प्रवीण I repeat Pravin Ahire, शिक्षणाधिकारी धुळे जिल्हा डॉक्टर मनीष पवार, गट शिक्षणाधिकारी माननीय श्री व्ही बी घुगे, उपशिक्षणाधिकारी प्रमोद पाटील, ईसई बागुल, श्रीमती प्रतिभा ठाकूर, शिक्षण विस्तार अधिकारी खैरनार साहेब, मुख्याध्यापक संघाचे उदय तोरवणे, संजीव एच पाटील, आर जे पाटील, विज्ञान संघाचे धुळे जिल्हा सचिव सी टी पाटील, धुळे ग्रामीण अध्यक्ष भागवत पाटील, इतर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी प्रदर्शन उद्घाटन करण्यात आले. तर या प्रदर्शनात धुळे जिल्ह्याच्या वतीने एकोणपन्नास उपकरणे, जिल्हा रिपीट जळगाव जिल्हा एक्क्याऐंशी उपकरणे, नंदुरबार जिल्ह्यातील पस्तीस अशी एकूण एकशे पासष्ट उपकरणांसह रिपीट उद्वे रिपीट उद्वयन रिपीट उद्योन्मुख शास्त्रज्ञ तथा मार्गदर्शक शिक्षक वृंद यांच्या उपस्थितीत सदर प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. सहभागी विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षक वृंदांचे भोजन, निवास व्यवस्था, रिफ्रेशमेंटची उत्तम व्यवस्था विद्यालयाने उत्तमरित्या पार पाडली. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य एस बी बेहरे यांनी केले, तर सूत्रसंचालन एन जी देवरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन उपप्राचार्य के के बाविस्कर यांनी केले, तर नोंदणी मांडणी नियोजन शैलेश दात्रक सर यांनी केले. प्रदर्शन आयोजनात सर्व शिक्षक शिक्षकेतर बंधू भगिनींनी अथक परिश्रम घेतला. तर मोठ्या संख्येने या ठिकाणी या प्रदर्शनात विद्यार्थी सहभागी झाले होते. तर उद्या दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता पारितोषिक वितरण समारंभ पार पडणार असून या ठिकाणी अध्यक्षस्थानी डॉक्टर सुभाष बोरसे, विभागीय अध्यक्ष यांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण, पारितोषिक वितरण समारंभ पार पडणार असून या ठिकाणी उपसंचालक विभागीय शिक्षण मंडळ संजय राठोड, विभागीय सचिव मोहन देसले यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे.
तालुका जिल्हा धुळे या स्थळी जिल्हास्तरीय प्रदर्शन दोन हजार तेवीस चोवीस आणि दोन हजार चोवीस पंचवीस याचे उद्घाटन करण्यात आले आहे, असे मी उद्घाटक म्हणून जाहीर करते. याची सुरुवात ही साधारण आठ ते नऊ वर्षापूर्वी झालेली आहे. यामध्ये स्थित्यंतर येत असतात, कारण काळाच्या ओघामध्ये विज्ञानही पुढे जात आहे. विज्ञानासोबतच आपल्या गरजासुद्धा बदलत आहे आणि गरज ही शोधाची जननी आहे असं म्हणतात. त्यानुसारच आपल्या गरजा बदलल्या की आपल्याला त्या अनुषंगाने मूलभूत शोध करणं आवश्यक ठरतं आणि अशाच पद्धतीने आपले बालगोपाळ मंडळी जे आहेत ते पण इनोव्हेटिव्ह पद्धतीने स्वतःच्या मनात आलेल्या ज्या कल्पना आहेत की हे असं गरजेचं आहे, ही गरज आपल्याला पुढे जाऊन आपल्यालाच त्याचं शमन करायचं आहे, कारण त्या गरजेतून जो शोध तुम्ही निर्माण केलेला आहे किंवा जी काही ॲक्टिव्हिटी निर्माण केलेली असेल, जे यंत्र तुम्ही तयार केलं असेल, एखादी जी बाब नवनिर्मिती झालेली आहे त्यालाच आपण एक चांगल्या पद्धतीने पुढे आणून सर्व जनतेपुढे म्हणा सर्वांसाठी ते आपण खुले करणार असतो. आणि हे करताना कुठेतरी त्याचं मूल्यांकन होणे, त्याला एक व्यासपीठ प्राप्त होणे, याकरिता हे इन्स्पायर्ड अवॉर्ड प्रदर्शन, त्याचबरोबर त्याचं मूल्यांकन होऊन पुढच्या स्टेजपर्यंत म्हणजे राज्य असेल, विभाग विभाग असेल, राज्य असेल आणि नॅशनल लेवलपर्यंत आपले विद्यार्थी जात असतात. त्याचाच हा भाग म्हणून धुळे, नंदुरबार आणि जळगाव या तिन्ही जिल्ह्यांचे विद्यार्थी आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपलं जे काही प्रदर्शन, जे आपण शोध निर्मिती केलेली असेल किंवा जे इव्हेंट निर्माण केलेले असतील, ज्या एखाद्या वस्तूचं स्वतः निर्मिती करून प्रदर्शन आणि स्वतःचं प्रेझेंटेशन आपण करणार आहात, या सर्व कार्यक्रमाकरिता आपण सर्वजण उपस्थित आहात.
और इन्वायरमेंटल फ्रेंडली होना चाहिए और जो कि हमारे गवर्नमेंट ऑफ इंडिया की की जो कि स्कीम्स चल रही हैं उससे लिंक होना चाहिए, ठीक है। और जो आपका डिस्ट जो इंस्पायर मानक स्कीम है, इसमें आपका जो डिस्ट्रिक्ट लेवल है, ये आपका जस्ट इनिशियल स्टेप है। अगर आप इस स्कीम के साथ वर्क करते हैं तो आप एक इनोवेटर से आप इंटरप्रेन्योरशिप में जाते हैं। मीन्स आप डिस्ट्रिक्ट लेवल से सेलेक्ट होते हैं तो स्टेट लेवल के लिए जाते हैं, स्टेट लेवल से आप सेलेक्ट होते हैं तो आप नेशनल लेवल के लिए जाएंगे, जहां पर हम पर आइडिया फिफ्टी थाउजेंड रुपीज़ आपको देंगे, जिसमें आपको ट्वेंटी फाइव थाउजेंड आपको मॉडल डेवलप करने के लिए और ट्वेंटी फाइव थाउजेंड आपको स्टडी मटेरियल के लिए दिए जाएंगे। साथ के साथ आपका एक मेंटरिंग वर्कशॉप होगा, जिसमें कि आपको आई आई टीज़ के प्रोफेसर्स एंड जो भी सेंट्रल इंस्टीट्यूट्स के साइंटिस्ट हैं उनके साथ आपके आइडिया पे वन टू वन डिस्कशंस होगा और हम उस पर आपको फैब्रिकेशन फैसिलिटी भी प्रोवाइड करेंगे, जिससे कि आपका जो मॉडल है उसकी वैल्यू इन्हेंस हो सके। साथ के साथ जो भी आपके नेशनल्स के विनर्स होते हैं उनका हम पेटेंट फाइल करते हैं और साथ के साथ उन सभी बच्चों को हम इंडो जापान जो सकूरा साइंस प्रोग्राम होता है उसमें उनको जापान भेजते हैं वन वीक की ट्रेनिंग के लिए। साथ के साथ उन बच्चों को हमारा एक इवेंट होता है Festival of Innovation and Entrepreneurship, जो कि राष्ट्रपति भवन में होता है, जहां पर हम आपके हर एक आइडियाज़ को कनेक्ट करते हैं इंडस्ट्री के साथ, जिससे कि उसका कमर्शलाइजेशन हो सके। It's mean कि आप एक इनोवेटर से एंटरप्रेन्योर बन सकते हैं। तो ये आपकी जर्नी है और best of luck all the students.
Chhatrapati Shivaji सैनिक विद्यालय मोराणे मोराणे यांच्या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने आपण आज जिल्हास्तरीय इन्स्पायर अवॉर्ड प्रदर्शनाचे या ठिकाणी उद्घाटन करीत आहोत. या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं की इथे मान्यवर आपण सर्व उपस्थित आहेतच, पण आपल्याच बाजूला आणि आपल्या मागे देशाचं सैनिक बसलेत आणि माझ्यासमोर जे बसले ते देशाचे वैज्ञानिक बसलेत, बालवैज्ञानिक. हे पुढे सैनिक बनतील, तुम्ही बालवैज्ञानिक बनणार. यात महत्त्वाच्या ज्या दोन गोष्टी मी आपल्याला सांगेल, एक सर्व बालवैज्ञानिक वैज्ञानिकांना आणि माझ्या बालसैनिकांना सुद्धा ही गोष्ट महत्त्वाची सांगेल. सध्या दोन हजार बारा ते पंधरा नंतर मोबाईल हा एक प्रकार आपल्या जीवनात आला आणि त्यानंतर आपल्या आयडियाज ब्लॉक झाले, आपण स्वतः विचार करणं बंद केलं आणि त्यानंतर मग आता सध्या दोन हजार बावीस नंतर ए आय आपल्यापर्यंत पोहोचला आणि मग आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून आपण आपलं काम करायला लागलो आणि स्वतःची बुद्धिमत्ता जी आपण वापरू शकत नाही आणि ज्या एका व्यक्तीच्या बुद्धिमत्तेमध्ये हजारो कॉम्प्युटर फीड असतात, हजारो करोडो कॉम्प्युटर असतात, ती बुद्धी आपण बाजूला केली आणि फक्त एक छोट्याशा स्क्रीनकडे आपण कॉन्सन्ट्रेट झालो, एक छोट्या ए आयकडे आपण कॉन्सन्ट्रेट झालो. ते न करता जे पूर्वीचे जेवढे शास्त्रज्ञ होते यांच्या बाबतीत विचार करा की प्रत्येक गोष्टीला सफरचंद खाली पडल्यानंतर प्रत्येक जण तो खाण्याचा विचार करेल, पण तेव्हा न्यूटनच्या डोक्यात विचार आला होता का, वाय. तर हा जो विचार आहे हा आपल्या मनात येणं फार महत्वाचं आहे. प्रत्येक घटना निसर्गाकडे बघताना मोबाईल बाजूला ठेवून, स्क्रीन बाजूला ठेवून एक वेळा निसर्गाकडे बघा आणि हे घडतं काय, त्याच्या मागे जर तुम्ही अनालिसिस करायला सुरुवात केली तर तुमच्यामधला वैज्ञानिक जिवंत झाला आणि हा वैज्ञानिक आज जिवंत झाला तो पुढे आपल्याला टिकवायचा असेल तर तुम्ही निसर्गाकडे जा, थोडासा मोबाईल बाजूला ठेवा, खेळाकडे लक्ष द्या आणि महत्त्वाचं म्हणजे विचार करायला सुरुवात करा, तुमच्या बुद्धीला चालना द्यायला सुरुवात करा. कारण आजच्या त्या मोबाईलमुळे, तुमचं ते आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे तुमच्या बुद्धिमत्तेकडे कुठेतरी दुर्लक्ष होईल. याच्यावर फार मोठे अनालिसिस सुरू आहेत. पण या बाबतीत आपण सर्व बालवैज्ञानिक आहात. जिल्हा स्तरावर आपण पुढे विभाग, राज्य, देशावर जावं आणि देशाचं नाव उज्ज्वल करावं पूर्ण जगामध्ये, अशी मी आपल्या सर्वांना अगदी मनपूर्वक शुभेच्छा देतो. सोबत शिक्षक आणि पालक आले, त्यांचे मी या ठिकाणी धुळे जिल्ह्यात अतिशय सुंदर संकुलात, म्हणजे आपण या ठिकाणी थांबल्यानंतर आपल्याला एक आनंद राहील की एवढा स्वच्छ सुंदर परिसर या ठिकाणी आपल्याला उपलब्ध उपलब्ध झाला. असे हे आमचे आदरणीय बाळासाहेब ज्यांनी आम्हाला तो सहज उपलब्ध करून दिला आणि आपल्याला आज या ठिकाणी आराम करायला मिळेल, राहायला मिळेल आणि याची शिस्त बघायला मिळेल. त्यामुळे मी त्यांचाही मनपूर्वक आभार मानतो. या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी महोदय तसंच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय महत्त्वाच्या बैठका असल्यामुळे या ठिकाणी येऊ शकले नाही, पण त्यांनी आप सर्वांना, आपल्या सर्व बालवैज्ञानिकांना अगदी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या की आपण याच्यानंतर विभाग आणि राज्य स्तरावर पोहोचावं, देशाचं नाव मोठं करावं, याकरता आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.